नमस्कार. सरळ सरळ भाग नऊ मध्ये आपलं स्वागत आहे. आपला आजचा विषय सरकारवर विश्वास नाही मात्र अपेक्षा आहेत असा आहे. इंसाफ रह जाएगा पीछे, आगे होगी फिर से सियासत. इंसाफ रह जाएगा पीछे, आगे होगी फिर से सियासत. मेरी जमी पर मातम, मेरी जमी पर मातम तो यहाँ रोज की बात है, तो यहाँ रोज की बात है. नमस्कार. संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात ज्या घटनेने खळबळ उडवून दिली ते म्हणजे काश्मीरमधील पहलगाम. पहलगाम हत्याकांडामध्ये सव्वीस लोकांना दहशतवाद्यांनी गोळ्या घालून ठार केलं. गोळ्या घालताना त्यांनी नावं विचारली, कलमा पडायला लावल्यात. वेळ प्रसंगी त्यांनी काही लोकांची पॅन्ट काढून खात्री करून घेतली की यांची खतना झाली आहे की नाही. खतना झाली असेल तर सोडून द्यायचं, नसेल झाली तर त्याचा हत्या करायची. अशा प्रकारे हिंदूंना टार्गेट करून त्या ठिकाणी हत्याकांड करण्यात आलं. या हत्याकांडाच्या नंतर जी प्रतिक्रिया संपूर्ण जगात उमटायला पाहिजे ती उमटली. देशात प्रचंड संतापाची लाट निर्माण झाली आणि आता अद्दल घडविलीच पाहिजे दहशतवाद्यांना, जे पालनपोषण करणारे आहेत त्या पाकिस्तान सरकारलाही अद्दल घडवली पाहिजे, अशा पद्धतीचं जनमत संपूर्ण भारतात तयार होत असताना शरद पवार साहेबांनी एक वक्तव्य केलं. त्यांनी या घटनेला दहशतवाद्यांविरुद्ध कारवाई करताना हिंदू धर्मीय आहेत म्हणून मारण्यात आलं याची माहिती नाही असं वक्तव्य केलं. वास्तविक उपस्थित नातेवाईकांनी हे सर्व सांगितलं होतं, त्यांना विचारा, अशा पद्धतीचं उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांना दिलं. प्रत्यक्षात हिंदू टार्गेट करून काश्मीरमध्ये हा हत्याकांड घडला हे पुरेसे पुरावे उपलब्ध आहेत. परंतु राजकारणामध्ये विरोधकांना टार्गेट करताना किंवा सरकारला टार्गेट करताना ह्या गोष्टी सातत्याने बोलल्या जातात. तसे शरद पवार बोलले. वास्तविक त्यांनी अपेक्षाही व्यक्त केली की कठोर कारवाई झाली पाहिजे. म्हणजे सरकारच्या कडून अपेक्षाही व्यक्त करायची, सरकारवर, मीडियावर, त्यांच्या नातेवाईकावर विश्वासही व्यक्त करायचा नाही आणि आपली री ओढायची, अशातला हा प्रकार लोकांची मन दुखावून गेलेला आहे. संपूर्ण काश्मीरमध्ये जे सध्याचं वातावरण आहे ते वातावरण पाहता भारतीयांच्या मते एक वेळ या काश्मीर प्रश्नाचा पूर्ण निकाल लागला पाहिजे अशा पद्धतीचं एक वातावरण परत संपूर्ण देशात तयार झालेलं आहे. वास्तविक या सरकारच्या विरुद्ध बोलताना हे सरकार हिंदूवाद्यांचं सरकार आहे, या सरकारने राम मंदिर निर्माणचं काम केलं, या सरकारने ट्रिपल तलाकच्या विरोधात काम केलं, या सरकारने वक्फ बोर्डच्या विरोधात काम केलं, या सरकारने तीनशे सत्तर कलम हटविण्याचं काम केलं. यामुळे हे सरकार हिंदूवाद्यांचं सरकार आहे आणि मुस्लिमांच्या विरोधी काम करते अशा पद्धतीचं वक्तव्य होणे साहजिक आहे. वास्तविक हे सरकार तिसऱ्यांदा निवडून आलेलं आहे. म्हणजे त्यांनी जेव्हा जाहीरनाम्यात आश्वासन दिले होते त्याच्यातले काही मुद्दे यापैकी आहेत आणि सरकार तरी निवडून येतं तीन तीन वेळा, याचा अर्थ लोकांना हे मुद्दे चालतात असं समजण्यास हरकत नाही. परंतु सरकारवर टीकाच करायची या भावनेने आपण सरकारचं मनोबल कमी करावं या भावनेने आणि जे काही सरकार करणार आहे त्या कृतीला आमचं समर्थन राहील, आम्ही त्याच्या पाठीशी राहू सांगायचं, असा विरोधाभासी हा कार्यक्रम आहे. घडलेलं हत्याकांड हे दुर्दैवी आहे. जर कॅनडामध्ये बसलेल्या खलिस्तानवादी नेत्यांची हत्या होत असेल, जर पाकिस्तानमध्ये असलेल्या काश्मीरी आतंकवादी करणाऱ्या लोकांची हत्या होत असेल, अशा ठिकाणी भारत कमजोर आहे असं समजून चालणार नाही. परंतु जी काही कृती करायची आहे ती कृती अशी घाईघाईने करताही कामा नये. सर्व विचार करून सर्व बाजूनी ती कृती करायला हवी आणि भारत सरकार ती कृती करेल अशी अपेक्षा, असा विश्वास संपूर्ण देशवासियांना आहे. आणि असं असताना लोकांचं मनोबल अधिक वाढवलं पाहिजे, सरकारचं मनोबल वाढवलं पाहिजे. विरोधी पक्षांनी मीटिंग घेऊन सांगितलं आहे की आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, परंतु या घटनेच्या बाबतीत विचार व्यक्त करताना कोणी काय विचार केले हे जनता कधी विसरणार नाही याचं भान या नेत्यांनी आणि ज्यांनी असंही वक्तव्य केलं की आम्ही पर्यटकांना विमानाने आणलं, ते कधी विमानात बसले नव्हते, अशा खासदारांनी सुद्धा ठेवायला पाहिजे, हेही तेवढंच खरं. शेवटी एका कवितेतील मला ओळी आठवतात, बाट दिया इस धरती को क्या चांद सितारों का होगा, कोई हिंदू है कोई मुसलमान कोई शीख कोई ईसाई, बस सबने इंसान न होने की कसम खाई, बस सबने इंसान न होने की कसम खाई. धन्यवाद.